उद्या जर सरकारचा काही कायदा बदलला, जसा सिलिंग ऍक्ट रात्र्यातून आला, नोटाबंदी रात्र्यातून आली, उद्या जर कायदा बदलला, कसेल त्याची जमीन. आता आम्हाला सांगा, हा 2005चा फॉरेस्टचा कायदा तर सांगायचं गरज नाही, पण सांगतो याचं काय की बरेच तज्ज्ञ लोक आहेत, ते म्हणते काही बी सांगतो हा, काही बी बोलतो. मी अधिकारी म्हणून राहिलेलो आहे. 2005चा कायदा आला. 2005च्या कायद्यामध्ये जी आदिवासींना जमीन फॉरेस्ट द्यायचा, जो कसत असेल, जमीन करत असेल, ती जमीन त्याच्या नावावर करून द्यायची. हा 2005चा कायदा आहे. 2006ला त्याची अमेंडमेंट झाली. तो आज बी चालू आहे. फक्त तो 10 वर्षासाठी होता, पण तो आज बी चालू आहे. 25 वर्ष झाले. हे मॅटर आपल्या इथल्या पुरतं आहे. काय झालं, कायदा आला, कायदा हे झाला, त्यात काय झालं ना, फॉरेस्टला अधिकार की ही जमीन कशी ठरवायची. फक्त काय करायची की जो 25 वर्ष ही जमीन कसत असेल त्यालाच ही जमीन द्यायची. कायद्यामध्ये स्पष्ट नोंद आहे. मग 25 वर्ष काय हे कोण ठरवेल? तर फॉरेस्टवाला ठरवणार नाही, तो महसूलवाला. महसूलवाला कसा ठरवेल? तर ज्या गावामध्ये 80-90 वर्षाचा जो आदिवासी माणूस असेल तो सांगेल, ही जमीन 25 वर्षापासून कसतोय, त्याला ती जमीन देऊन टाका. फॉरेस्टवाल्यांचं कोणीच ऐकत नव्हतं, कोणीच ऐकत नव्हतं. आम्हाला ती जमीन द्यावी लागत होती. शेवटी आम्ही भांडत होतो त्याच्यासाठी. आम्हाला नाही रात्र रात्रभर डांबून ठेवलेलं होतं रूममध्ये ते कायदे हे करण्यासाठी. हे कायदे आहे. हा जर कायदा आला तर तुम्ही सेवा पाटील नॉन सातबारा उतारेदार खातेदार होणार आहे आणि लंगोट्या तुम्ही बांधून मग त्यांच्या जमिनी करायला जाणार आहे. मी स्पष्ट बोलतो, थोडस माफी मागतो या ठिकाणी, सर्व ज्येष्ठ आहे. पण ही परिस्थिती केव्हा रात्र्यातून सरकार धोरण बदलल हो, काय करेल सांगता येत नाही सरकारचं रात्र्यातून.
दादा, तुम्ही जे म्हणतात ना हे 100% खरं आहे, पण तुम्ही भविष्याचं बोलताय, कुठलं भविष्य कोणी पाहिलं नाही आहे. वर्तमान घ्या ना चालू. अहो, लोक इकडे घेऊन आपल्या घरी इकडे घेऊन आले ते.